लायन्स क्लब ऑफ सोलापूर मेट्रोच्या वतीनं I M A hall इथं आयोजित स्त्रीरत्न आणि युवारत्न पुरस्कार सोहळा थाटात पार पडला.
यावेळी मंचावर प्रांत सचिव डॉक्टर अभिजित जोशी, प्रांत खजिनदार महेश नळे, माजी प्रांतपाल डॉक्टर व्यंकटेश यजुर्वेदी, लायन्स क्लब मेट्रोच्या अध्यक्षा शलाका कुलकर्णी, क्षेत्रीय अधिकारी किरण कुलकर्णी, क्लब सचिव विश्वनाथ आमणे, क्लब खजिनदार रजिया शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. जागतिक महिला दिनानिमित्त राजेश्वरी भादुले, अर्चना सलवारू, प्राचार्या कीर्ती भोसले, अश्विनी तडवळकर, प्रमिला चोरगी यांचा स्त्रीरत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तर युवा क्षेत्रात युवकांच्या उन्नतीसाठी रोजगार निर्मिती क्षेत्रात काम करणाऱ्या प्रशासकीय अधिकारी कृष्णात पाटील आणि युवराज माळगे यांना युवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम प्रशालेला सर्वांग सुंदर पुरस्कार देण्यात आला. कलाक्षेत्रात गायन संस्कृती जोपासणाऱ्या रसिका कुलकर्णी आणि सानिका कुलकर्णी यांच्या स्वरध्यास संगीत विद्यालयाला आदर्श कला मंदिर पुरस्कार देण्यात आला. याशिवाय मराठी भाषा दिन आणि विज्ञान दिन निमित्तानं घेण्यात आलेल्या शैक्षणिक तक्ता स्पर्धेत यशस्वी होणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात आली. पुरस्कार वितरणाचा वार्षिक कार्यक्रम यशस्वीपणे आयोजित करण्यासाठी मेहबूब शेख, सुरेश कुलकर्णी, सुनीता कुलकर्णी, निशिकांत वड्डेपल्ली, ममता वड्डेपल्ली, सुजाता आमणे, सोमनाथ पवार, वैशाली ताटी, लव राठी, मनोज देवकर आदींनी परिश्रम घेतले. या प्रसंगी प्रांतपाल ॲडव्होकेट एम के पाटील यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रकीब खान यांनी केलं.
ॲडमिनिस्ट्रेशन जर बघितलं, इंटरनेट ड्यूज, ॲक्टिव्हिटीज, डिस्ट्रिक्ट ड्यूज आधी भरलेल्या आहेत त्या आणि ॲक्शन प्लॅन जे मी दिले त्यांना, ते ॲक्शन प्लॅनमध्ये गेल्या आठ दिवस आठ महिन्यापासून त्यांचं कामकाज चालू आहे. झेडसीसी विजिट झालेल्या क्लबला आर सी विजिट झालेला आहे. असा हा हा क्लब एक नावाजलेला क्लब आपल्या सोलापूर शहरात आहे. सोलापूरचे सहा क्लब, त्यापैकी हा एक क्लब आहे. मेगा इव्हेंट जे मी दिलेलो होतो किंवा दर तीन महिने चार मेगा इव्हेंटपैकी तीन मेगा इव्हेंट झालेले आहेत, ते तिन्ही मेगा इव्हेंट या क्लबने केलेले आहेत.
मळत असतात. एक दिवस आपण घेतो की आपण त्यांना सन्मान करतो. लायन्स क्लब ऑफ सोलापूर मेट्रो आणि लायन्स क्लब इंटरनॅशनल आणि डिस्ट्रिक्ट बत्तीस चौतीस डी वनच्या वतीनं मी पुरस्कार प्राप्त सर्व स्त्रीरत्नांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतोय. आणि जसं आमच्या लायन कुलकर्णी सरांनी सांगितलं तसं आपल्याला जे काही ज्या क्षेत्रामध्ये आपण कार्य करत आहात त्या क्षेत्रामध्ये आणखीन आपल्याला पुढे कार्य वाढवायचं असेल तर लायन्स क्लब सोलापूर मेट्रो सदैव आपल्या सोबत आहे. कृपया आपण कार्य करत राहा आणि समाजाला असंच उन्नत बनवत राहा.
महिला दिनाच्या निमित्तानं सर्वप्रथम उपस्थित सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आज लायन्स क्लब आणि सोलापूर मेट्रो यांच्या वतीनं जो कार्यक्रम घेतला, या कार्यक्रमासाठी ज्यांनी अग्रेसराच्या भूमिकेत राहून सर्व महिलांचं आणि युवा आणि विद्यार्थ्यांचं सत्कार स्वागत केलं, असे पाटील सर आणि कुलकर्णी मॅडम यांचं विशेषतः आभार व्यक्त करतो. आज खरं तर महिला दिन आहे, महिलांनी या ठिकाणी बोलायचं असतं, परंतु महिलांबद्दलचे आभार व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. आज आम्ही जे काही काम करतोय, मी असेन किंवा उपस्थित सर्वच विद्यार्थी असतील, युवा असतील किंवा पुरुष मंडळी, जे काही आम्ही काम करतोय या सगळ्या मागं महिलांचा, मग त्यामध्ये आमची आई असेल, आमची पत्नी असेल, आमची बहीण असेल, ज्या कोणी आमच्या फॅमिलीमध्ये महिला म्हणून काम करतायत, अशा सर्वांचं पाठबळ आणि आशीर्वाद आमच्या मागे असतं.
आम्हाला स्त्रीरत्न पुरस्कार देऊन कौतुकाची थाप मारलात, पण त्यासोबतच आमची जबाबदारीही वाढवलात तुम्ही. आणि सगळ्या सगळ्या महिलांना, उपस्थित महिलांना आणि प्रत्येक स्त्रीच्या पाठीमागे पुरुषांचा हात असतो हे नक्की खरं आहे. आणि उपस्थित सर्व पुरुषांना महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा.